बातमी आहे सोलापूर जिल्ह्यात असलेल्या अरण गावातून. श्री संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी सोहळा गुरुवार दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी हा सोहळा संपन्न झाला. जगाचा मालक करता करविता आपल्या लाडक्या भक्ताला पंढरपूर सोडून पांडुरंग भेटण्यासाठी अरण तालुका माढा जिल्हा सोलापूर या ठिकाणी येतात. असे हे जगातील एकमेव ठिकाण आहे. श्री तीर्थक्षेत्र अरण तालुका माढा जिल्हा सोलापूर या ठिकाणी दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात दरवर्षी साजरा होत असतो. यावर्षी या सोहळ्याला श्री छगनरावजी भुजबळ अन्न व नागरी पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य, आमदार गोपीचंद पडळकर, हबप सावता महाराज वसेकर, संत शिरोमणी सावता महाराज वंशज हबप रविकांत महाराज वसेकर आदी वंशज मंडळी उपस्थित होते. तसेच हबप प्रभू माळी सावता परिषद संस्थापक अध्यक्ष कल्याण आखाडे, पोपटराव बोराटे सरपंच नं नांदूर, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे जिल्हा, श्री शरद रासकर सरचिटणीस भाजप किसान मोर्चा पुणे जिल्हा, अक्षय माळी अध्यक्ष युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर तालुका, श्री विकास टिळेकर संचालक खामगाव विविध कार्यकारी सेवा सोसायटी संस्था, श्री सतीश बोराटे उद्योजक, पांडुरंग तात्या शिंदे माजी नगराध्यक्ष इंदापूर, गोरक्ष भुजबळ अध्यक्ष सावता परिषद पुणे जिल्हा आदी मान्यवर व संत शिरोमणी सावता महाराज भक्त यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजया शाहिरा सूर लाभू दे, तालनाद अंतरी आज घुमू दे. आजया शाहिरा सूर लाभू दे, तालनाद अंतरी आज घुमू दे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.